नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पुढे पाहत आहोत की रिपोर्टर चांदेकरच्या घरी आलेले असतात. घरी आल्यानंतर सोहम तिथे असतो, रजनी असते. सोहमला ते प्रश्न विचारू लागतात, हे बघा आबासाहेब चांदेकर यांना बाहेर पाठवा, आम्हाला त्यांना प्रश्न विचारायचे आहेत. आता रोहिणी आणि नैना तर एकमेकांकडे बघून खूप खुश होत असतात, हसत असतात, कारण त्यांना हेच हवं असतं. त्यांचा एक आनंद वेगळाच असतो. रजनीचा चेहरा पडलेला असतो. सोहमसुद्धा रिपोर्टरला उत्तर देत असतो, तो देखील चिडलेला असतो आणि प्रश्नांचा भडीमार मीडियावाले करत असतात आणि म्हणतात की हे बघा, लवकरात लवकर आबासाहेबांना बाहेर पाठवा, आम्हाला त्यांना प्रश्न विचारायचे आहेत. आता सोहम म्हणतो, हे बघा तुम्ही लक्ष द्या, कारण यावरती पोलास पोलीस तपास सुरू आहे. रिपोर्टर काही भलते सलते आरोप करत असतात. आबासाहेब चांदेकर यांच्या प्रतिष्ठेला त्यांच्या नातवाने काळीमा फासली, यावर तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा नैना आणि रोहिणी यांना आनंद होत असतो, सतत हसत असतात आणि सोहम बिचारा सांगण्याचा प्रयत्न करतो, हे बघा त्यांनी काही केलेलं नाही आहे, उगीच आरोप सिद्ध झालेला नाही आहे. प्रश्नाचं उत्तर अगदी व्यवस्थित ऐकून न घेतल्यास लगेच दुसरा प्रश्न तयार असतो. सोहम त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो, सत्य अजून कोर्टात सिद्ध व्हायचं आहे, त्यामुळे भलते सलते प्रश्न तुम्ही विचारू नका. एवढ्यात आबा बाहेर आलेले असतात. आबा हा जो काही गोंधळ सुरू आहे ते बघून म्हणतात की काय सिक्युरिटी, यांना कोणी आत पाठवलं, दार कोणी उघडलं, असे प्रश्न विचारतात. आबा सोहमला म्हणतात की या समध्यांना तू आत्ताच्या आत्ता बाहेर काढ. सोहम म्हणतो हो आबा. सोहम त्यांना म्हणतो हे बघा तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर व्हा. तेव्हा रिपोर्टर आबांना प्रश्न विचारतात, हे सगळं जे सुरू आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? जो काही तुमचा खोटेपणा सिद्ध झालेला आहे यावरती तुम्ही काय उत्तर द्याल? तुमचे संस्कार हेच आहेत का? जे काही आता या घरचे संस्कार होते ते कुठे गेले? अक्षरशः काळीमा फासले आहे. दुसरा रिपोर्टर म्हणतो की याचा अर्थ असा होतो की आबासाहेब चांदेकर यांना जे काही साम्राज्य उभं केलं आहे तर त्यांच्या नातवानी त्याला काळीमा फासला, राईट? असं त्यांना नको नको ते प्रश्न विचारत असतात. अद्वैत चांदेकर इतकं खोटं वागतील आणि आबासाहेब चांदेकर तुम्हाला इथे धोका देतील असं कधी तुम्हाला वाटलं होतं का? आणि हे बघा, आज तुम्ही चांदेकर जे काही वागलात ना ते असे करून अनेक लोक अनेक ग्राहकांची तुम्ही फसवणूक केलेली आहे हे तुम्हालाच माहिती. रोहिणी आणि नैना तर अगदी खुश होऊन ऐकत असतात. इकडे आपल्याला पाहायला भेटते की चांदेकरांची बातमी होते म्हणून लगेच दुसरे रिपोर्टर आता प्रश्न विचारते आणि म्हणते, हे बघा ही गोष्ट तर सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आली नाही, परंतु सारडा सरांसारख्या मोठ्या प्रस्थ असणाऱ्या गृहस्थांच्या लक्षात आली, त्यांची फसवणूक तुम्ही केली त्यामुळे ती लगेच उघडकीस आली. दुसरा रिपोर्टर लगेच दुसरा प्रश्न विचारतो आणि म्हणतो की तुम्ही तर विश्वासांची परंपरा जपतात ना, मग कुठे गेले आता ते विश्वास, ते संस्कार? आणि दागिना हा तुमचा अविभाज्य घटक आहे ना, ज्याच्यावर तुमचं आयुष्य अवलंबून आहे. आणि आयुष्य जपण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रत्येक स्त्रियांचा दागिनाच असतो, त्यामध्ये भावना देखील जोडले गेलेले असतात. तुम्ही तर लोकांच्या भावनांचे खेळलात. आबा म्हणतात, हे बघा माझ्या नातवावर जे काही तुम्ही आरोप करता आहेत, जो काही गुन्हा झालेला आहे तो गुन्हा अजून सिद्ध झालेला नाही आहे, तो यामध्ये निर्दोष आहे. तेव्हा तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते तुम्ही विचार करून बोला.
आबा आता सोहमला म्हणतात की या सगळ्यांना बाहेर काढण्यासाठी सांगतात. तेव्हा रिपोर्टर काही ऐकायला तयार नसतात आणि सोहम त्यांना अगदीच म्हणत असतो, हे बघा चला बाहेर, धक्के मारून बाहेर काढले जाईल. रिपोर्टर म्हणतो, हो हो, आज मात्र तुम्ही आम्हाला धक्के मारून बाहेर काढतायत, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही प्रतिष्ठित पत्रकार आहोत, सामान्य जनता नाही आहे तुमच्या सांगण्याला लगेच बळी पडायला, आणि तुम्ही अशा प्रकारे आम्हाला बाहेर काढू शकत नाही, असं ते सोहमला म्हणत असतात. इकडे आपल्याला पाहायला भेटते की आबांनाही टेन्शन आलेलं असतं की या मीडियावाल्यांशी कसं रिॲक्ट व्हावं, यांना कसं बाहेर काढावं, ते विचार करत असतात. कारण अद्वैतवरचा गुन्हा अजून सिद्ध झालेला नसतो आणि प्रतिष्ठित पत्रकार येऊन नको नको ते आरोप करून जात असतात. ते म्हणतात की विषय दाबण्याचा प्रयत्न तुम्ही केला तर दाबून राहणार नाही, जे खरं आहे ते लवकरच लोकांच्या समोर येणार आहे. तेव्हा आबा म्हणतात, हो हो, सगळं काही लोकांच्या समोर येणारच आहे, परंतु जे दाखवतात ते कितपत खरं आहे आणि कितपत सत्य आहे हे तुम्हाला तुमचं तुम्हालाच माहिती असेल. लोकांना तू जे खरं आहे तेच दाखवा, त्या अगोदर मात्र जे काही खरं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करा. खोटं उगीच एखाद्यावरती आरोप करून खोट्या नाट्या बातम्या तुम्ही आणू नका आणि पुरावे आधी शोधा. दुसरा रिपोर्टर विचारतो की हे बघा, आबासाहेबांनी पण पोलिसांना आता आबासाहेब म्हणतात की पोलिसांना संशयावरून अटक केलेली आहे माझ्या नातवाला, अजूनपर्यंत कोणताही आरोप सिद्ध झालेला नाही, ठीक आहे, आणि काही झालं तरी चूक मी मान्य करतो, जरी चुकलं असलं तरी. आणि हे बघा, आम्ही तर शोधाशोध घेतोय की हे कसं झालं आणि याला कसं ह्यामध्ये गोवलं गेलं. पोलीससुद्धा सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत, लवकरात लवकर तुमच्यासमोर जे सत्य आहे ते येणारच आहे, थोडा धीर धरा. जनता ही आमच्यावरती विश्वास ठेवते आणि त्या विश्वासाला आम्ही नक्कीच खरे उतरू. आणि जनतेला अगदी विनंती करून करून आबा सांगत असतात, असे भलते सत्य आरोप माझ्या नातवावरती करू नका आबा, असं त्यांना बोलत असतात, त्यांना समजावून सांगत असतात. आणि आबांचा पारा देखील खूप चढलेला असतो, परंतु अतिशय व्यवस्थितरित्या त्यांनी रिपोर्टरची बोलती बंद केलेली असते. आणि आबा हे रागारागामध्येच रिपोर्टरला अडवून घरामध्ये निघून गेलेले असतात. आता आपल्याला पाहायला भेटतं की सोहम रिपोर्टरला अडवतो आणि बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा रजनी धावत धावतच आबांच्या मागे जात असते, त्यांना त्रास होत असतो. रजनी म्हणते, हो आबा थांबा थांबा, तुम्हाला त्रास होईल, असं ती म्हणत असते. आणि सोहम एकटाच या सर्व पत्रकारांसोबत डील करत असतो, त्यांना पाठवून देण्यासाठी प्रयत्न करत असतो. इकडे रजनी आबांची काळजी घेण्यासाठी आतमध्ये आलेली असते. आबांनी एक ठाम निर्णय घेतलेला असतो. आबा म्हणतात की हे बघा, जोपर्यंत अद्वैत घरी येत नाही तोपर्यंत मी काहीही खाणार नाही, काहीही घेणार नाही. हे ऐकून रोहिणी म्हणते की डॅड, नेमकं हे सर्व तुमचं काय सुरू आहे? हा सगळा घोळ अद्वैतने घातला आहे, त्याच्यासाठी तुम्ही स्वतःची तब्येत का करून खराब करून घेताय? तुम्हाला काय गरज आहे सगळा त्रास करून घेण्याची? आबांना मात्र रोहिणीच्या बोलण्याचा राग आलेला असतो. ते तिच्याकडे लक्ष न देण्यासाठी व्यक्त होतात, काहीच बोलत नाहीत. रोहिणी मात्र बोलायची थांबतच नाही. रोहिणी म्हणते, हे बघा, सगळे जे काही अफरातफर करायची होती ती त्याने एकट्याने केली, त्यालाच भोगू द्या आणि राहू द्या जेलमध्ये. आता रजनीला खूप राग आलेला असतो.
रजनी देखील प्रतिउत्तर देते तिला आणि म्हणते की अहो हंस काय बोलताय, अहो परिस्थिती काय आहे, तुम्ही काय बोलताय, या घरातलीच तुम्ही एक आहात ना, परंतु हे असं बोलून तिरक्यात का घुसता आहेत तुम्ही? अद्वैतची चूक नसतानाही तुम्ही त्याच्यावरती आरोप करताय, हे शोभतं का तुम्हाला? अद्वैतला तुम्ही ओळखता ना? आता रोहिणीला भलताच राग आलेला असतो. रोहिणी म्हणते की रजनी स्टॉप. आता रजनी काहीही ऐकायला तयार नसते, कारण अद्वैतवरती केलेले नको नको ते आरोप आता तिला सहन होत नसतात. सोहम देखील तिथेच असतो आणि तो देखील हे सर्व ऐकत असतो. रजनी काही केल्या रोहिणीला घाबरत नसते आणि तिला प्रत्युत्तर तिने अतिशय व्यवस्थित दिलेलं असतं. रोहिणीला म्हणते की स्टॉप, आता आणखीन काही नको असं ती रजनी बोललेली असते आणि म्हणते की तू तरी समजून घ्यायला हवंयस, तुम्ही या घरातलेच आहेत ना, असंही बोलणं तुम्हाला शोभत नाही असं रजनीने प्रत्युत्तर दिलेलं असतं रोहिणीला. आणि रोहिणी तिला म्हणते स्टॉप असं बोलून ती रागातच निघून जाते. रोहिणीला खूप राग आलेला असतो, आतमध्ये निघून गेलेली असते. तिच्या पाठीमागे नैनासुद्धा जाते. आबा अंबाबाईला हात जोडतात आणि म्हणतात अंबाबाई तूच सांभाळून घे बाई, आता सर्वांना टेन्शन आलं आहे, अद्वैतला यातून बाहेर कसं काढायचं आणि कसं करायचं. ऑफिसमध्ये सरोज जितेंद्रला फाईल आणून दिलेली असते आणि ऑफिसमध्ये नेऊन द्यायला सांगते. कला देखील तिथेच उभी राहिलेली असते. राहुलच्या मोबाईलवरती एक कॉल आलेला असतो. राहुल देखील तिथेच असतो, परंतु कलाने अतिशय छान काम केलेलं असतं की राहुलवरती ती लक्ष ठेवून असते. राहुल मात्र हसत असतो. त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद असतो की आता आपण पकडले जाणार नाही. आणि कॅबिनमध्ये जाण्याचं ती नाटक करते तेव्हा राहुलला फोन येतो आणि रोहिणी कॉल करत असते. रोहिणीला राग आलेला असतो. रोहिणी म्हणते की काय मूर्ख आहे हा, फोन कट करतोय. राहुल म्हणतो आतमध्ये जाऊन काहीतरी उचापत्या ही कला नक्की करेल, म्हणून तो फोन रिसीव्ह करत नाही.